तुझे वर्णी गुण नाम देई प्रेम काही कळा. प्रस्तुत श्री भैरवनाथ यात्रा महोत्सव, त्याचप्रमाणे द्वितीय तपपूर्ती सोहळा आणि कलशारोहण या निमित्तानं वैकुंठवासी हरिभक्त परायण ब्रह्मलीन कोंडाजी बाबा डेरे यांच्या कृपाशीर्वादानं आणि आमचे परमस्नेही हरिभक्त परायण पांडुरंग बाबा घुले, त्याचप्रमाणे हरिभक्त परायण सरकटे महाराज यांच्या उत्कट प्रेरणेनं बेल्हे ग्रामस्थ, पंचक्रोशीतील भाविक भक्त सज्जन माता भगिनी, कार्यकर्ती मंडळी, संयोजक असतील, नियोजक असतील, आमची संपूर्ण गुणीजन मंडळी, त्याचप्रमाणे मुंबईकर पुणेकर मंडळी आणि महिला बचत गट असेल तर सगळ्यांचं वर्णन करणं शक्य नाही. आपणा सर्वांच्या सहकार्यानं चालू असलेला हा नाम आणि ज्ञान यज्ञ आणि या नाम ज्ञान यज्ञाच्या सांगते प्रित्यर्थ अर्थात काल्याच्या निमित्तानं सेवेकरता निवडलेला अभंग महाराष्ट्र भूषण जगत वंदनीय जगद्गुरु अवतारी संत श्रेष्ठ श्री तुकोबाराय यांचा चार चरणांचा काला या प्रकरणातील गोड आणि उत्कृष्ट आहे. विठाला विठाला. आजचा दिवस फार महत्वाचा आहे, कारण का आज आपली यात्रा ही आहे आणि काल्याचंही कीर्तन आहे. महत्वाचा म्हणण्याचं दुसरं कारण असं आहे की सात दिवस ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या पद्धतीनं या नाम आणि ज्ञान यज्ञामध्ये सेवा केली, कुणी हरिपाठ म्हटलं असेल, कुणी काकडा म्हटला असेल, कुणी कीर्तन केलं असेल, कुणी कीर्तनाला साथ केली असेल, कुणी गायन काम केलं असेल, कुणी पखवाज वाजवला असेल, कुणी पेटी वाजवली असेल, कोणी सतरंजा अंथरण्याचं काम केलं असेल, नाही का, कोणी वाढायचं काम केलं असेल, कोणी उदार अंतःकरणानं या सर्व लोकांना अन्नदान दिलं असेल, ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या परीनं या नाम आणि ज्ञानयज्ञामध्ये सेवा केली त्याचं फल आज आपल्याला काल्याच्या रूपानं प्राप्त होत आहे. विठाला विठाला. दुसरी महत्वाची गोष्ट अशी की आपण कितीही मोठं मंदिर बांधलं, परंतु त्या मंदिरावर जोपर्यंत कलशारोहण होत नाही तोपर्यंत त्या मंदिराचं काम पूर्ण झालं असं म्हणता येणार नाही. ज्ञानोबाराय वर्णन करतात, देवळाची या कामा कळस, गंगा कितीही वाहिली पण ती जोपर्यंत समुद्राला प्राप्त होत नाही तोपर्यंत तिची परिपूर्णता झाली असं म्हणता येणार नाही. गंगा सिंधू, सिंधू गंगेशी प्रवेश. तद्वत आज सात दिवस वाहत असलेले ही नाम आणि ज्ञानरूपी गंगा श्रीकृष्ण रूपी चरित्र सागराला प्राप्त झाल्याशिवाय तिची परिपूर्णता नाही. म्हणून काल्याचं कीर्तन. विठाला विठाला. की या भैरवनाथ मंदिराचे जे कलश होते ते जीर्ण झालेले होते, तेव्हा सर्व ग्रामस्थांनी त्याचा विचार करून नूतन अशा काय केली, कलशाची स्थापना केली आणि रंगकाम सुद्धा काही व्यक्तींनी दिलं. त्यांचं करावं तेवढं काय आहे कौतुक थोडं आहे, तेव्हा अधिक बोलायचं काही कारण नाही. तेव्हा आजचं कीर्तन आणि इतर कीर्तनामध्ये फरक आहे. कारण का, इतर कीर्तनामध्ये कीर्तनकार स्वतंत्र आहे, नामपर, संतपर, उपासनापर, अद्वैतपर, स्थितीपर, मागणीपर प्रकरणातील अभंग घेऊन त्या त्याप्रमाणे विवेचन करत असतो. पण काल्याच्या कीर्तनामध्ये कीर्तनकार हा परतंत्र आहे, त्याला फक्त भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्याच गुणाचं, चरित्राचंच वर्णन करायचं आहे.
चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे, केले केले गोकुळ केले केले गोकुळ.
उच्चारावे केले देवे गोकुळे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं गोकुळामध्ये जे चरित्र केलं त्याचं काय करायला सांगितलं? उच्चार. आचरण आहे. आचरणीय चरित्र जर कुणाचं असेल तर भगवान रामप्रभूचं, आणि उच्चारणीय चरित्र जर कुणाचं असेल तर भगवान श्रीकृष्णाचं. कुणी असं काही म्हणणे, मग भगवान श्रीकृष्णाच्या चरित्राचा उच्चार करण्याऐवजी आम्ही जर आचार केला तर काय बिघडलं? भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं सोळा हजार एकशे आठ बायका केल्या, आम्ही एखाद्या दोन, अरे देते कोण? आणि मिळणं मोठं मुश्किल आहे आता. याला दोषी आपणच आहे. मुलगाच पाहिजे, मुलगी नको. म्हणजे देवाची चूक काढण्याचा तुम्ही आम्ही प्रयत्न करतो. आता भोगा. श्रीकृष्ण परमात्म्यानं बारा गाव अग्नी गिळला, एक फुंगा गिळून बघ, माझं नाव सांगू नको. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं वराह अवतारामध्ये संपूर्ण पृथ्वी आपल्या दाढेमध्ये धारण केली. मोठासा दगड उचलतो का?
तुमच्याने कोणी उचलावे, तुमच्याने कोणी कोणी
तुमचे गोणी न उचलवे. तेव्हा त्याचा फक्त उच्चार करायचा आणि राम अवतारातील जे चरित्र आहे त्याचा काय करायचा? आचार करायचा. कारण का राम अवतारातील सर्वच गोष्टी आचरणी आणि कृष्ण अवतारातील सर्वच गोष्टी उच्चारणी. आता कसं तुम्हाला सांगतो, एक गवळण आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा यमुनेच्या काठावर राधिकेच्या खांद्यावर हात ठेवून उभे होते आणि सकाळी ती गवळण पाण्याला गेली आणि पाण्याला गेल्यानंतर तिनं भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला पाहिलं. पाहिल्यानंतर तिनं काय म्हटलं? देखे लागे माझ यमुनेच्या तीरी, हात खांद्यावर राधिकेच्या. लक्षात घ्या, अशाच पद्धतीनं एखाद्या महाराजानं किंवा एखाद्या जंटलमॅननं एखाद्या परस्त्रीच्या खांद्यावर जर हात ठेवला तर तर काय तर काय चप्पल खावी लागेल. आणि दुसऱ्या दिवशी गळ्यामध्ये चपला हार घालून गाढवावर मिरवणूक काढली जाईल, पेपरमध्ये छापून येईल. कळालं का? त्याचा फक्त काय करायचा उच्चार, आचार आहे. आणि राम अवतारामध्ये मात्र सगळं उच्च आचरणी. तुम्हाला उदाहरण सांगतो, एक पंडितजी पंडितजी होते आणि त्यांचा असा नियम होता की आयुष्यातील एक क्षण सुद्धा व्यर्थ जाऊ द्यायचा नाही. या वाक्याखाली अंडरलाईन करा. काय बोलतोय मी लक्षात येते? आयुष्यातील एक क्षण सुद्धा व्यर्थ जाऊ देऊ नका. नरदेहाचा आयुष्य क्षण न मिळे देता कोटी सुवर्ण, कोट्यावधी रुपये जरी दिले तरी गेलेला क्षण तुम्ही जर म्हटले एक लाख रुपये देतो परत नाही, इतका तोलाचा मोलाचा क्षण. त्यामुळं ते जे शास्त्री बुवा होते ते काय करायचे? रामायण वाचायचे. त्यांना बाहेर गावी जाण्याचा प्रसंग आला तेव्हा रेल्वे स्टेशनवर आले. नऊ वाजता गाडी होती, बरोबर नऊ वाजता तिथं आले. नंतर कंट्रोलने सांगितलं गाडी एक तास उशिरा सुटे. आता एक तास काय करायचं, काय वेळ फुकट घालवायचा. तेव्हा त्यांनी आपलं रामायणाची पोथी काढली आणि तिथं वाचित बसले. तेव्हा काही लोक पाहायला लागले, कोण आहे? म्हणले पंडितजी. काय करतात? रामायण वाचतात.